अय, मी बाहेर चाललोय, तुम्हाला काय खायला आणायचं का?
बाबा मला ना.
बाबा मला वडापाव आणा बरं का.
म्हाताऱ्याला बाहेर जायचं म्हणून लाडीगुडीला इथे काही नाही. तुम्ही लाडीगुडी लावू नका.
कसली लाडीगुडी लावतोय मी?
तुम्हाला बाहेर जायचंय म्हणून नाटकं करता.
तसं काही नाही, चार पाच दिवस पाऊस चालला होता म्हणून ना.
मग काय करू?
मग कुठे जाता नाही आला मला.
अजिबात कुठं जायचं नाही आता.
झालं का परत चालू तुझं आता?
या आई, तुम्ही ना जरा शांत बस, तो डोकं आहे ना मध्ये मध्ये राहूच नको.
मधी मधी बोला ना तर पळ पळून मारीन तुला. तू का हसती?
काय नाही आजी.
माझी काठी कुठे गेली सापडत नाही. माझी काठी कुठे गेली गाड्या?
असं बघा इकडं तिकडं कुठंतरी ठेवली असेल तुम्ही.
नाही ना सापडत मला, किती वेळ झाले पळतोय.
किचन मध्ये असेल ते जाऊन बघा तुम्ही तिथं.
सुनबाई बघ किचनमध्ये आठवण कुठं काठी.
नाही नाही, इथं नाही काठी.
आता कसं जाऊ मी बाहेर?
बसा खाली मग गप.
तुझ्या मागे काय आहे ग?
काही नाही.
तू काठी लपून ठेवली काय माझी?
हा ठुली, काय करता? अजिबात कुठं जायचं नाही.
माझे मित्र आहे ना तिकडे वाट बघत असतात माझी.
कोणते मित्र आहे मला नाव सांगा त्याचं. काय मित्र मित्र नाही, कोण कोण नाही. पारी पोरं सगळं गप्पा मारी बसतात.
माझे मित्र आहेत ते.
तुमच्या मित्रांना चड्डी घालता येत नाही नीट. आणि म्हणतात माझे मित्र मित्र.